तिरुपती बालाजी मंदिराप्रमाणे टोकन दर्शन प्रणालीचा वापर पंढरपुरातील श्री विठ्ठल मंदिरात करण्यात यावा अशी मागणी मागील अनेक वर्षापासून भाविक भक्तांकडून करण्यात येत होती. भाविकांची मागणी लक्षात घेता नुकतेच मंदिर समितीनेही टोकन दर्शन सुरू करण्याच्या निर्णयावर शिक्कामोर्तब केले. या टोकन दर्शन प्रणालीचे संगणकीय काम टी सी एम ही कंपनी करत आहे. भाविकांना घरी बसून ऑनलाईन प्रणालीच्या माध्यमातून दर्शनाचा स्लॉट बुक करता येणार आहे. पंढरपुरातील नऊ ते दहा या वेळेत पहिल्या स्लॉटमधील दोनशे भाविकांना टोकन दर्शनासाठी सोडण्यात येणार होते. आज रविवार दिनांक पंधरा जून रोजी श्री विठ्ठल रुक्मिणीच्या टोकन दर्शनाच्या चाचणीचा शुभारंभ करण्यात आला. आषाढी यात्रेत गर्दीचे महत्त्वाचे तीन दिवस वगळून इतर वेळेला भाविकांना या टोकन दर्शनाचा लाभ घेता येणार आहे. भाविकांना टोकन दर्शन प्रणालीसाठी मंदिर समितीच्या वेबसाईटवर संकेतस्थळावरून बुकिंग करावे लागणार आहे. या प्रणालीतून भाविकांना जो दिलेला वेळ असेल त्या वेळेतच दर्शनासाठी दहा ते पंधरा मिनिटं आधी येऊन आपले तिकीट सुरक्षा रक्षकांकडे द्यायचे आहे. तिथून दर्शनाच्या रांगेमध्ये भाविकांना सोडले जाणार आहे. आज रविवारी प्रथम बाराशे स्लॉट, पहिल्या स्लॉटमध्ये बाराशे जणांनी आज बुकिंग केले होते, तर आज बाराशे लोकांना या टोकन दर्शनाचा लाभ देण्यात आला. यावेळी मंदिर समितीचे व्यवस्थापक श्रोती यांनी सविस्तर माहिती दिली आहे.
श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीमार्फत टोकन दर्शन प्रणाली चाचणी प्रयोग आजपासून सुरू करण्यात येत आहे.
पाहूयात यावेळी त्यांनी काय सांगितले.
सद सदरचा चाचणी प्रयोगाचा पहिला स्लॉट काल आपण ऑनलाईन कॉम्प्युटरवर मंदिराच्या अधिकृत वेबसाईटवर ओपन केला होता. त्यामध्ये बाराशे भाविकांनी बुकिंग केले असून दर एक तास दोन तासामध्ये शंभर भाविक याप्रमाणे आपण भाविकांचा स्लॉट ओपन करून देण्यात आलेला आहे. तो त्या भाविकांनी ज्ञानेश्वर दर्शन मंडप, टोकन दर्शन प्रणाली दर्श प्रवेशद्वार या ठिकाणी त्यांना दिलेल्या वेळेच्या अगोदर पंधरा मिनटं आल्यानंतर दर्शनासाठी प्रवेश केल्यानंतर त्यांचे जास्तीत जास्त दोन तासाच्या आतमध्ये दर्शन होणार आहे. सदर दर्शन रांगेमध्ये सर्व सुविधायुक्त सुलभ शौचालय, चहा, पाणी, दर्शन, लाईव्ह दर्शन इत्यादी व्यवस्था ठेवण्यात आलेली असून स सदरचे दर्शन हे अत्यंत जलद गतीने व सुलभ आणि सर्व सुविधायुक्त होणार आहे. त्याचा भाविकांनी लाभ घ्यावा असे मंदिर प्रशासनातर्फे भाविकांना विनंती करण्यात येत आहे.
एखाद्या भाविकाला जर का वेळ झाला, दहाचा टायमिंग दिला आणि त्याला वेळ झाला, तर त्याचं काय करायचं त्यांनी?
आपण सध्या एखाद्या भाविकानं जर असा उशीर आला तर आज पहिला चाचणी प्रयोग असल्यामुळे आपण तो ग्राह्य धरत आहोत, पण भाविकांना आपण आव्हानच करून दिल आव्हान करीतच आहे की तुम्हाला ज्या स्लॉटवर आपण वेळ नमूद दिलेली आहे त्या वेळेपूर्वी अर्धा तास आपण इथं रिपोर्टिंग टाईम जो दिलेला आहे त्या वेळेमध्ये उपस्थित राहावं ही प्रशासनातर्फे आपणास विनंती करण्यात येत आहे.
ओके.